मी एकदम सर्वसाधारण कुटुंबातली आहे आणि राजकारणाशी आणि माझा काही संबंध नव्हता.
बर.
तो माझा योगच समजा की मी ग्रामपंचायतीची निवडणूक लढली आणि एक महिला म्हणून सरपंच झाली.
महिला म्हणून, महिला सरपंचिका म्हणून तुम्हाला निवडणुकीमध्ये काय काय अडचणी आल्या आणि मतदारांना तुम्ही कसं कन्व्हिन्स केलं की बाबा तुम्हाला मतदान देण्यासाठी काय त्यांना तुम्ही आश्वासनं दिली होती, काय आव्हानं दिली होती?
मुलींना उत्तम दर्जेदार शिक्षणासाठी आपल्या गावामध्ये एक ज्ञान मंदिराची उभारणी केलेली आहे सर.
बर.
सरपंच ऑफ द इयर तर आहेच सर, पण याच्या अगोदर पण मी आदर्श सरपंच म्हणून एक पुरस्कार घेतलेला आहे, शैक्षणिक आदर्श सरपंच.
हम्म. बरोबर.
मागच्या वर्षी लोकमतनेच मला सन्मानित केलं होतं शैक्षणिक पात्रतेसाठी, तो पण सन्मान मी घेतला.
हम्म.
आणि एक मराठवाडा कृषी महोत्सव झाला होता मागे, आता मागच्याच वर्षी परभणी जिल्ह्यामध्ये, तेथे पण मला माझ्या कार्यासाठी पुरस्कार मिळालेला आहे.
हम्म. बरं. हां. नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या आवडत्या पॉडकास्टमध्ये, ज्यामध्ये आपण हेल्थ, वेल्थ, सक्सेस बरोबरच विविध राजकीय आणि सामाजिक विषयावरती चर्चा करत असतो. आणि आज आपल्या स्टुडिओमध्ये आपल्या भेटीसाठी जालन्याच्या सरपंच ऑफ द इयर अवॉर्डने सन्मानित चितळी पुतळीच्या सरपंचिका सौ सपनाताई वांजळे आलेले आहेत. सर्वप्रथम तुम्हाला हा अवॉर्ड मिळाल्याबद्दल अभिनंदन आणि स्टुडिओमध्ये स्वागत.
धन्यवाद सर.
तर ताई मला सांगा, तुम्ही ग्रामपंचायत इलेक्शनमध्ये आपण निवडणूक लढवावी किंवा आपण सरपंच व्हावं, तुम्हाला असं का वाटलं
माझे पती यांना खूप इंटरेस्ट होता राजकारणामध्ये, हां, आणि तो माझा योगच समजा की मी ग्रामपंचायतीची निवडणूक लढली आणि एक महिला म्हणून सरपंच झाली, असा अशा प्रकारे माझा योग आला.
राजकारणात? थोडक्यात ही पहिली टर्म आहे तुमची.
हां,
आणि या अगोदर गावाकडे पार्श्वभूमी काही पहिली माहेरी वगैरे राजकारणाचं काही हे होती, पार्श्वभूमी होती का?
माहेरी नाही, मी एकदम सर्वसाधारण कुटुंबातली आहे आणि राजकारणाशी आणि माझा काही संबंध नव्हता.
बर. शिक्षण वगैरे काय झालं तुमचं?
माझं शिक्षण झालेले B A D Ed.
B A D Ed. मूळच्या कुठल्या तुम्ही?
मी मूळची रिसोड, जिल्हा वाशिम.
तर एक महिला म्हणून, महिला सरपंचिका म्हणून तुम्हाला निवडणुकीमध्ये काय काय अडचणी आल्या आणि मतदारांना तुम्ही कसं कन्व्हिन्स केलं की बाबा तुम्हाला मतदान देण्यासाठी काय त्यांना तुम्ही आश्वासनं दिली होती, काय आव्हानं दिली होती?
सर, मी जेव्हा निवडणुकीला उभं राहायचं होतं ना, त्याच्या अगोदरच एक नामावली तयार केली होती.
हम्म.
त्याच्यामध्ये मी एकवीस प्रश्न काढले होते. आता ते एकवीस प्रश्न सांगायला खूप वेळ होईल, पण ते एकवीस प्रश्न मी असे म्हणजे मंजूरच कराल म्हणून सांगितले होते.
बर. बर.
त्यापैकी मी बरेचसे मंजूर केले. आता माझी सेकंड टर्म येण्यासाठी हे आहे, हा, जवळ आलेली.
जवळ आलेली आहे. बर. तर त्याच्यामध्ये काय काय पहिलं काम कोणतं केलं तुम्ही?
तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले सर, सगळ्यात म्हणजे महिला आणि मुलींसाठी सुविधा केलेली मी.
हम्म.
त्याच्यामध्ये महिला आणि मुली, मी म्हणजे लग्न झाल्याच्या नंतर बघितलं की महिला आणि मुली खूप म्हणजे बाहेर उघड्यावर शौचालयाला जात होत्या.
हम्म. बर.
त्याच्यामुळे मी सगळ्यात पहिले अगोदर गावात शौचालयाची निर्मिती केली, जेणेकरून महिलांना शौचालयास जाण्यास अडचण येणार नाही.
हम्म. बर. आणि निवडून आल्यानंतर असे कोणते तीन महत्वाचे तुम्ही कामं केलेत ग्रामपंचायतीमध्ये?
स- ग्रामीण भागात कशी झालेली असते, मुलींना जेवढं ग्रामीण भागात शिक्षण असलं तेवढंच शिकवल्या जाते, त्याच्या पुढे शिक्षण करूच देत नाहीत मुलींना ग्रामीण भागात सहसा बरं का.
हं. बरोबर.
काही कुटुंब करू देतात, त्याच्यातला काही भाग नाही.
बरोबर. हं.
पण मग मी म्हणलं की मुलींना उत्तम दर्जेदार शिक्षणासाठी आपल्या गावामध्ये एक ज्ञान मंदिराची उभारणी केलेली आहे सर, की जेणेकरून लोकांना असं वाट म्हणजे काहींचं असं ध्येय असते की आपला मुलगा इंग्लिश शाळेत शिकावा, पण काहींची परिस्थिती तशी नसते इंग्लिश शाळेत शिकण्यासारखी.
बर. हं.
त्याच्यामुळे काही गावांची असे एंट्री असते की एका गेटनुसार याच्यानुसार. तर माझ्या गावाची एंट्रीच ही ज्ञान मंदिरापासून झालेली सर. मी माझ्या गावामध्ये भव्य तीन रूमचं बांधकाम केलेले आहे, त्याच्यासमोर छान गार्डन वगैरे केलेले आहे.
हं.
आता काहीच कालावधीमध्ये ती शाळा आता सुरू होणार आहे सर.
मग ते ज्ञान मंदिराची वैयक्तिक तुम्ही खाजगी शाळा सुरू केली आहे का?
खाजगी नाही, जिल्हा परिषदेची शाळा, पण त्याला इंग्लिश शाळेचं रूपांतर दिल्यासारखं केलेले.
इंग्लिश शाळेचं रूपांतर.
कारण की काही ग्रामपंचायत म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळा साधारण असतात की आईवडिलांची इच्छा असते की मुलांना चांगल्या शाळेत शिकावं, चांगली इमारत असावी, त्याच्यामुळं मग आम्ही इमारतीची उभारणी केलेली सर.
हो. हो हो. बरोबर. किती नवीन वर्ग घे केलेत का तुम्ही?
हा, नवीन वर्ग केले आणि त्यातल्या त्यात माझ्या गावामध्ये चौथीपर्यंत शाळा होती. गावाची अशी विभागणी सर, एक पुतळी आणि चितळी. मी मूळची पुतळी गावातली आहे आणि चितळी गावामध्ये दहावीपर्यंत आहे शाळा.
बरं. हं. बरोबर.
पण काही काही पालकांचं वैयक्तिक असं मत असते की आपल्याच गावात शाळा असावी बा एक.
बरोबर बरोबर.
तर मग त्या शाळेत, त्या गावामध्ये पण छान शाळा आहे, माझं ते पण गाव आहे.
हं.
आणि इथं आम्ही आता पाचवा वर्ग सुरू केलेला आहे.
बरोबर, पाचवी पर्यंत.
पहिले चौथीपर्यंत होती.
म्हणजे चितळे आणि पुतळी ही दोन्ही मिळून एक ग्रुप ग्रुप ग्रामपंचायत आहे तुमची.
हा, ग्रुप.
बर. तर तुम्ही म्हणालात की ग्रामीण भागामध्ये मुलींना शिकवत नाहीयेत, जास्त शिकवत नाहीत.
हा. हा,
तर ग्रामीण भागातील मुलींना उच्च शिक्षण घेण्यासाठी त्यांना काही प्रोत्साहन काही तुम्ही काही उपक्रम हाती घेतलाय का? त्यांची काही जनजागृती पर असं वगैरे?
तसं तर सर हा, आणि आमच्या गावामध्ये हे असतात अंगणवाडी, त्याच्यामध्ये मुलींना असं वेगवेगळे प्रशिक्षण दिले जातात.
हं.
त्याच्यामध्ये मी पण सांगितलं त्यांना की आपल्या मुलीला शिकवा, मोठं करा, आणि म्हणजे त्यांना माझी प्रेरणा यावी म्हणून मी म्हणजे एक सरपंच या नात्याने मी त्यांना सांगितलं की मी अशी होऊ शकते शिकून, तर तुमची मुलगी पण उद्या दुसऱ्यांच्या घरी जाणार आहे, ती पण असं होऊ शकत शिक्षणामुळे.
हं. बरोबर. बरोबर. चितळी पुतळी या गावाला म्हणजे तुम्हाला थोडक्यात सरपंच ऑफ the year दोन हजार पंचवीसचा लोकमतचा हा एक सन्मानाचा पुरस्कार भेटला, तर या मागच्या यशाचं काय, याच्या मागचं काय रहस्य आहे?
हा तर माझा सरपंच ऑफ the year तर आहेच सर, पण याच्या अगोदर पण मी आदर्श सरपंच म्हणून एक पुरस्कार घेतलेला आहे, शैक्षणिक आदर्श सरपंच.
हं. बरोबर.
मागच्या वर्षी लोकमतनेच मला सन्मानित केलं होतं शैक्षणिक पात्रतेसाठी, तो पण सन्मान मी घेतला.
हं.
आणि एक मराठवाडा कृषी महोत्सव झाला होता मागे, आता मागच्याच वर्षी परभणी जिल्ह्यामध्ये, ते ते पण मला माझ्या कार्यासाठी पुरस्कार मिळालेला आहे.
हं. बरं. हां.
ह्या म्हणजे सरपंच ऑफ द इयर हा काय एकटीचा सन्मान नसतो सर.
हं.
एवढा मोठा सन्मान मिळणं म्हणजे हा काय एकटीचा नाही.
बरोबर.
त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची म्हणजे माझ्या कुटुंबाची साथ, त्यातल्या त्यात माझ्या प्रमुख म्हणजे माझ्या नेहमी सदा पाठीशी असणारे माझे पती आणि सगळ्यात मोठा हिस्सा म्हणजे माझ्या गावकऱ्यांचा.
बरोबर. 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 त्यांनी तुम्हाला ही संधी दिली.
हा.
हे सगळं करत असताना मागील आता तीन चार वर्षापासून तुम्ही सगळा हा कारभार बघताय, तर असा काही एखादा प्रसंग आला का की बाबा आपण उगीच या म्हणजे भा- भानगडीत पडलो किंवा सरपंच का झालो, म्हणजे खूप विरोधक पण देखील याच्यामध्ये आपल्याला सामोरं जावं लागतं विरोधकाला किंवा विरोधी पार्टीला, तर असा काही एखादा कठीण प्रसंग तुम्ही सांगू शकता?
हो, सांगू शकते सर. ग्रामपंचायत सर, घ- घर म्हणलं तरच विरोध येत असतात. हे तर गाव आहे, गावामध्ये बरेचसे विरोधक असतात.
बरोबर. हम्म.
तर माझा माहितीचा अधिकार टाकला होता सर एकदा बीडीओकडे, तेव्हा मी त्या त्याच्यासाठी सामोरे गेलेली आहे त्याला.
हम्म. बरं. बरं.
पण मी माझाच निर्णय लागला होता आणि माझ्याकडूनच हे झाले होते ते.
हा, आपलं काम जर चांगलं असेल, पॉझिटिव्ह असेल तर आपल्याला कुठल्याही कामाला
सर हा का मला अडचण म्हणजे येऊ शकत नाही
बरोबर. भविष्यामध्ये तुमच्या गावासाठी तुमच्या काय योजना आहेत आता? भविष्यात काय तुम्हाला करायचंय गावासाठी?
सर, असं म्हणताच येणार नाही. एका पाच वर्षामध्ये खूप काही होऊ शकतच नाही. समजा जेवढं होते तेवढं तर आम्ही केलंच, पण भविष्यामध्ये खूप सुविधा आहेत सर करण्यासारख्या.
बरं.
अजून मुलांसाठी क्रीडांगण आहे, जेणेकरून मुलांना म्हणजे बुद्धिबळ हे खेळ खेळल्या जातील तिथे, अशा सुविधा करू आम्ही. आणि सांगायचं जर झालं तर सर, आम्ही मंदिराची व्यवस्थापन इतकं सुंदर केलेलं आहे की तिथे एक हजार तीर्थशास्त्रच आहे. पण आमच्या गावामधून एक दोन गावे, चितळी आणि पुतळी, या गावामधून एक नदी जाते.
बरं. हं.
तर त्या नदीवर मला सगळ्यात पहिले म्हणजे भविष्यात मी जेव्हा पुढे येईल तेव्हा संधी जर दिली तर त्याच्यावर आमचा संपर्क तुटणार नाही गावाचा आणि मंदिराचा, त्याच्यासाठी नक्कीच छान पूल बांधेल.
हं. परत संधी जर दिली लोकांनी. ग्रामीण भागातील महिलांसाठी काय करण्याचं तुमचं मानस आहे? तर तुमच्या गावातील महिलांना रोजगारासाठी, रोजगाराच्या संदर्भात.
सर, बचत गटामार्फत तर बऱ्याच महिला असं व्यवसाय करतातच, त्यात तर त्या म्हणजे आहेतच समजा पुढाकार घेण्यात.
हं. बरोबर.
माझ्या गावातल्या महिला तशा तरी करतातच उद्योग अशा.
बरं. तरी त्यांच्यासाठी तुम्ही प्रयत्नशील असणार.
हां
आता शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला की हा पॉडकास्ट आपला जे बघत आहेत, अं, ज्यांना आपल्या गावामध्ये काही बदल घडवून आणायचा आहे किंवा सरपंच व्हायचंय, म्हणजे महिला तरुण असतील, तरुणी असतील, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
हां सर, मला तरी वाटते आता प्रत्येक गावातल्या तरुणांनी आणि महिलांनीच समोर यावं, जेणेकरून उद्याची पिढी ही कशी तरुण लोक चांगल्या प्रकारे सुधारतील.
बरोबर.
त्याच्यामुळे मला वाटते तरुणांना संधी द्यावी.
नक्कीच. मला देखील ते सांगायचं की आपण जर सपनाताई सारख्या सुशिक्षित तरुण आणि तरुणांना संधी दिली तर ते गावामध्ये नक्कीच बदल घडवून आणू शकतात आणि तुमच्या गावाला देखील पुढील सरपंच ऑफ द इयर अवॉर्ड मिळवून देऊ शकतात आणि गावामध्ये मोठ्या प्रमाणात बदल घडू शकतो. तर नक्कीच आपण तरुणांना यामध्ये संधी दिली पाहिजे. ज्या तरुणांना अं, गावामध्ये काही बदल घडवायचे किंवा सरपंच व्हायचे, तर नक्की त्यांच्यासाठी ह्या सपनाताईंचा हा सगळा प्रवास आणि ही स्टोरी नक्कीच प्रेरणादायी आणि एक आदर्श ठरू शकते. सरपंच हे पद नुसतं एक पद किंवा सत्ता भोगण्याचं कारण नाही, तर एक सेवेची संधी तुम्हाला त्या माध्यमातून मिळत असते आणि तुम्ही ते खूप तुमच्या कर्तृत्वातून ते दाखवून दिलेलं आहे. तर तुमच्या या पुढील कारकिर्दीसाठी खूप खूप तुम्हाला शुभेच्छा आणि पुनश्च एकदा तुम्हाला हा जो अवॉर्ड भेटलेला आहे त्यासाठी तुमचं अभिनंदन. तुम्ही या ठिकाणी आलात आणि आमच्या सगळं सर्व प्रश्नाचे उत्तर दिले त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद सर.